श्री स्वामी समर्थ. स्वामीआहेत या चॅनलवर आपले स्वागत आहे. तणाव आणि नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी vastu tips. घराच्या उत्तर पूर्व आणि दक्षिण पश्चिम दिशेचा प्रभाव घरात राहणाऱ्या सदस्यांच्या मानसिक स्थितीवर होतो. घराच्या ईशान्य किंवा दक्षिण पश्चिम दिशेच्या भिंती रंगलेल्या किंवा भेगा पडलेल्या असतील तर संपूर्ण कुटुंब मानसिक तणावाने शिकार होऊ शकते. यामुळे या भिंती तातडीने दुरुस्त करा. बेडरूमची दिशा. जर घरात राहणाऱ्या तरुण सदस्यांची किंवा नवविवाहित जोडप्यांचे बेडरूम ईशान्य दिशेला असेल तर त्यामुळे त्यांना शारीरिक त्रास तर होतोच, पण मानसिक स्थितीवरही वाईट परिणाम होतो. ईशान्य दिशेला बनवलेले स्वयंपाकघर कुटुंबातील सदस्यांच्या मानसिकतेवर परिणाम करते, ज्यामुळे ते सतत तणावात राहतात. त्यामुळे तुमचे स्वयंपाकघर उत्तर पूर्व दिशेला असेल तर त्यांची दिशा बदला. शौचालयाची दिशा. घराच्या ईशान्य दिशेला शौचालय बांधल्याने कुटुंबातील सदस्यांना मानसिक ताण येऊ शकतो. जर तुमच्या घरातील शौचालयाची दिशा उत्तर पूर्व असेल तर ती लगेच बदलण्याचा प्रयत्न करा. नकारात्मक ऊर्जा टाळण्यासाठी vastu tips. घरात प्रवेश करणारी नकारात्मक ऊर्जा केवळ आपल्या आरोग्यावरच खोलवर परिणाम करत नाही, तर आपल्या मानसिक स्थितीवरही परिणाम करते. नकारात्मक ऊर्जा टाळण्यासाठी खालील vastu tips वापरल्या जाऊ शकतात. लाकडी दरवाजा. नकारात्मक ऊर्जा टाळण्यासाठी लाकडी दरवाजा निवडा. ते घराचे नकारात्मक ऊर्जेपासून संरक्षण करते. स्वस्तिक चिन्ह. नकारात्मकता आणि वाईट नजरेपासून घराचे रक्षण करण्यासाठी घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर स्वस्तिक आणि ओम चिन्ह लावा. वास्तूनुसार ही दोन्ही चिन्हे शुभ आणि लाभदायक आहेत. सूर्यप्रकाश. घरातील प्रत्येक खोलीत गुलाल उदबत्ती पेटवा. असं केल्याने वातावरणातील दबाव, तणाव कमी होतो. समुद्र मीठ. आठवड्यातून दोनदा संपूर्ण घरात समुद्री मीठ फवारावे. यामुळे नकारात्मकता कमी होते. मंत्रांचा उच्चार. नकारात्मकता दूर करण्यासाठी आणि सकारात्मक ऊर्जा आकर्षित करण्यासाठी मंत्राचा जप करणे किंवा त्यांच्याशी संबंधित संगीत ऐकणे देखील फायदेशीर ठरते. योग आणि ध्यानाद्वारे तुम्ही तुमच्या घराला नकारात्मकतेपासून दूर ठेवू शकता. यासाठी एखाद्या योग्य आणि शांत ठिकाणी बसून ध्यान करा आणि तुमचे संपूर्ण घर निळ्या रंगाच्या संरक्षक कवचाने वेढलेले आहे असे विचार करा. घोड्याचा नाळ. योग आणि ध्यानाच्या माध्यमातून तुम्ही तुमच्या कुटुंबाला नकारात्मकतेपासून दूर ठेवू शकता. यासाठी योग्य आणि शांत ठिकाणी बसून ध्यान करा आणि तुमचे संपूर्ण घर निळ्या रंगाच्या संरक्षक कवचाने झाकलेले आहे असे वाटावे. घोड्याची नाल.
न घराला नकारात्मक ऊर्जेपासून वाचवण्यासाठी मुख्य दरवाजाच्या अगदी वर घोड्याचा नाल ठेवा. यामुळे नकारात्मक ऊर्जा घरात प्रवेश करू शकत नाही.